आज आपण एका नवीन स्टार्टअपच्या शोधात वैजापूर तालुक्यातील शिवराई या गावी भेट दिली. येथे जुना नागपूर मुंबई हायवेवर असलेल्या शिवण्या एंटरप्राइजेसला, ज्याचे मालक श्री अजित बाळासाहेब बनकर आहेत, आम्ही भेट दिली. या ठिकाणी आम्हाला विविध रेंजच्या इलेक्ट्रिक बाईक्स पाहायला मिळाल्या. चला तर मग शिवण्या एंटरप्राइजेस येथे उपलब्ध असलेल्या एनकेई बाईक्स बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. एनकेई बाईक्स कंपनी आणि मॉडेल्सची माहिती. कंपनी परिचय.
या गाडीत जे येतं 1245ची बॅटरी दिलेली आपण 45 एम्पेअरमध्ये, 12 इंची व्हील आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडीचा ॲव्हरेज आहे 100 ते 110 किलोमीटर आहे. 45 एम्पेअरची बॅटरी आणि वॉरंटी एक वर्ष देतो आपण. या गाडीमध्ये तुम्हाला plus GPS system, NFC card वगैरे पण आहे गाडीमध्ये.
कोणतं मॉडेल आहे काय?
हे सर्विल मॉडेल. हिचे प्राइस आपण 65,000 रुपये सांगतो. व्यवहारात थोडंफार इकडे तिकडे कमी करून देतो.
किती किलोमीटर जाण्याची?
100 रेंज आहे तिचीवाली.
100 किलोमीटर.
हो.
अजून कमी रेंजमध्ये जर पाहिजे शेतकऱ्यांना कमी?
कमी रेंजमध्ये आहे ना आपल्याकडे. हे GTR plus आहे आपल्याकडे. GTR plus model आहे. या गाडीत पण NFC card वगैरे सगळं सिस्टम दिलेलं आहे आपण. हे बघा, याच्यावर अशी पण चालू होती गाडी. NFC card वरती पण चालू होती. दुसरी गोष्ट म्हणजे गाडी एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये. ही 70 के रेंजची गाडी. हिची किंमत 45,000 आपण सांगतो, कमी जास्त बैठकीत होऊन जाईल. दुसरी गोष्ट, फायबर क्वालिटी आपल्या गाडीची बघा, एकदम स्ट्रॉंग आहे. दिसायलाच म्हणजे एकदम मजबूत आहे बघा. हा, एकदम क्वालिटी आहे.
बरं, बॅटरी पॅक कसा आहे याचा? लीड ऍसिड आहे का?
लीड ऍसिड बॅटरी भेटेल.
बॅटरी बॅकअप दाखवा थोडंसं शेतकऱ्यांना, त्यांना पण.
बॅटरी बघायची का?
हा, कारण की गाडी भरपूर वरून दिसायला चांगलं दिसतं.
हा, हा, हा.
काय नेमकं ते शेतकऱ्यांना कळायला पाहिजे, घेणाऱ्याला पण कळायला पाहिजे.
याच्यात आपण पाच बॅटऱ्या दिलेल्या आहे, 1232च्या पाच बॅटऱ्या.
खराब झाली ते अल्टर बदलता येते.
हा, एकच बदलू शकतो आपण.
हे पहा मित्रांनो.
खाली तीन आणि वरती दोन.
तीन दिले आहेत आणि लीड ऍसिड बॅटरी आहे.
हो.
पाच आहे, म्हणजे एक जर खराब झाली ती change करायची, बाकीचा खर्च तुमचा तो पण वाचतो.
तेवढीच टाकू शकतो. हो.
आणि इथं सेफ्टीसाठी एनसीबी स्विच दिलेला आहे. एनसीबी स्विच पण आहे. आणि काही शेतकऱ्यांचे आपण जे काही जर घेतलं असेल कोणी तर आहे का तुमच्याकडे customer?
आहे का योग्य? आता आमचे कस्टमर आलेले आहेत त्यांच्या वीरगावचे आहेत, बोला त्यांचं.
गावचे पाहुणे.
वीरगाव.
मॉडेल घेतला?
एनके कंपनीचे छोटं हेच मॉडेल मधलं, हायेस्ट मॉडेल मधलं घेतलं होतं.
कसं काय चालेल, रफ आहे का?
रफ चांगले पाहिजे, 50 स्पीडनं पळते गाडी सध्या चांगल्या. हा, आणि काही पॉवर सर्व्हिस व्यवस्थित भेटली यांच्याकडून आपल्याला. म्हणजे गाडी तिथे काही झालं नाही ते गाडी मोटरसायकल घेऊन येत होती.
बरं बरं सर्व्हिस चांगली आहे बुवा.
हा, यांची सर्व्हिस चांगली आहे शोरूमवाल्याची. गाडी चांगली दणकट आहे. आम्ही चार चार पाच पाच पोरून येतो.
म्हणजे खेड्याच्या रस्त्यानं पण?
अहो, फार काय तुम्हाला आता महाराष्ट्र जर पाच दाखल नाही तो महाराष्ट्र जर दाखल असताना गुडघे एवढं पाण्यातून हाकलेले म्हणजे काहीच होत नाही काही. फक्त एवढं पाण्याचं गेलं आपलं ब्रेक लाईन जाते भाऊ, बाकीच काहीच नाही त्याच्या उपर. हा.
जर तुम्हाला या इलेक्ट्रिक बाईक्सबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर शिवण्या एंटरप्राइजेस, जुना नागपूर मुंबई हायवे, शिवराई येथे एकदा अवश्य भेट द्या. श्री अजित.